वंचित बहुजन आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मंठा पंचायत समिती अंतर्गत अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, त्यामुळे लाभार्थी व जनता त्रस्त आहे. सर्व प्रश्न लवकर निकाली काढण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते रामप्रसाद थोरात, वंचित बहुजन आघाडी मंठा तालुका अध्यक्ष सुभाष जाधव, वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव डॉक्टर किशोर त्रिभुवन, भारत उघडे, नारायण ढाकरगे, रंगनाथ बापू वटाणे, अंबादास खरात यांचा समावेश होता.
सर, आपण दिलेल्या
आता प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जी काही यादी आहे त्याच्यामध्ये सर्रास ग्रामसेवक हलगर्जीपणा करत आहेत. त्यांचं काम आहे प्रस्ताव लोकांकडून तात्काळ जमा करणे आणि इकडं दाखल करणे.
त्याच्या तुम्ही टाइम बाउंड प्रो प्रोग्राम द्या ना साहेब.
विशेष पुन्हा सम पुन्हा एक जे रमाई आवास योजनेचे घरकुल आहेत, बऱ्याच ग्रामपंचायतीचे आणखी ठराव येणं बाकी आहे, त्यांच्यावर तात्काळ त्या ठराव घेण्याचे त्यांना आदेश द्या आणि ग्रामसभा घेऊन ते लोकांचे ठराव घेण्याचं, नाव घेण्याचे त्यांना हे करा.
आपल्या आपल्या ह्या बाबतीमध्ये सांगतोय का, रमाईचं आपलं टार्गेटच मिळालं नव्हतं.
ग्रामसभेवर तुमचं कंट्रोल ठेवा. तुमचं कंट्रोल झालं की सगळ्या गोष्टी होतात.
हा हो
त्यावेळेस मी इथं आलो, त्यावेळेस जे रमाईची माझ्याकडे ते पेंडन्सी जी होती ती बघितली ऑनलाईन.
सर, ते
मी जवळजवळ आठशे चौदा घरकुलं मंजूर व्हावं म्हणून मी पत्र दिलं होतं.
घरकुलाच्या रोजगार हमीचे बिलच निघत नाही.
ते नेमकं टार्गेट आलेलं आहे आपल्याला.
हो ना, आलेला आहे.
हम्म. आठशे.